जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरजेत म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्स जवळ अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास अटक. तब्बल 1,17,280 रुपयांच्या दारूसह रिक्षा पोलिसांकडून जप्त. मिरजेतील म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्स जवळ रिक्षामधून विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकावर कारवाई करत वेगवेगळ्या कंपनीच्या 1,17,380 रुपयांची दारू स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केली आहे. यामध्ये दारूची वाहतूक करणारी 1.5 लाख रुपये किमतीची रिक्षाही पोलिसांनी जप्त केली आहे. कुमार महादेव कांबळे, वयवर्ष 43, राहणार भारतनगर सोनवणे प्लॉट मिरज हा रिक्षातून विदेशी दारूची वाहतूक करत होता. एलसीबीच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून सदरची कारवाई करत विदेशी दारूचा साठा जप्त केला. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65 ड आणि ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.